हाय मैत्रिणींनो, जीवन जगताना कधीच आपण खचायचं नाही. मी माझ्या आयुष्याची कष्ट करायची सुरुवात केली 2008 सालापासून. तेव्हा तर म्हणजे असं दिवस होते की म्हणजे पैसे पण खूपच कमी भेटायचे काही कष्ट केलं तर. आणि त्यात तुम्हाला सांगायचं दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माझी तर फक्त आम्ही 5 बहिणी, त्यामुळं वडील शिकलेले नसल्याने, शेती करत असल्याने 5 बहिणींच्या ह्याच्यातून मला वडिलांनी बऱ्यापैकी 12वीपर्यंत तरी शिक्षण दिलेलं होतं. मग त्याच्यानंतर फॅमिलीला जवळपास 5 लाख रुपयांचं कर्ज होतं. आणि मी स्वतः म्हणजे 18 वर्षांची झाल्यामुळे माझ्यावर जबाबदारी पडलेली. मग त्याच्यानंतर मी कर्जाला कुठल्या गोष्टीला घाबरतच नाही. तेव्हा तर तुम्हाला सांगायचं पेमेंट भेटायचं दिवसाला फक्त 40 रुपये. 40 रुपयेपासून मी न खचता त्याच्यानंतर 40 रुपये दिवसाला भेटायचे. 40 रुपयेतलं मग 5 लाख रुपये कर्ज, त्यातून आपण फेडायचे किती आणि सेविंग किती करायचे आणि त्यातून काय करायचं. थोडे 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 सेविंग करत माझ्याकडे थोडेफार असं ज्वेलरी होती, थोडेफार म्हणजे फक्त अर्धा तोळाच होती, जास्त काही नव्हती. मग त्यातून मी एक गहाण ठेवून एक 8,500ची गाय घेतली. गाय घेतली, ती पण गाय पण नशिबानं खूप छान होती. ती आपली द्यायची 6-7 लिटरपर्यंत दूध द्यायची. मग तिचे थोडेफार आठवड्याला मंथली म्हणजे काय ना काहीतरी सेविंग व्हायचं. त्यातून दिवसाला हे तर 40 रुपये भेटायचेच. बरं, आपण शेतात कामाला वगैरे गेलो तर तिथून आपण वैरण वगैरे आणून ते गाईचं टेन्शन मिटायचं. त्याच्यानंतर मग तो दोन्ही इन्कम, मग कोण दारात आलं तर मग मी सरळ स्पष्टपणे म्हणायचे की बाबांनो तुमचे पैसे द्यायचे आहेत ना, तर काय आम्ही तुमचे पैसे तर 1 रुपया बुडवणार नाही, पण आम्हाला तुम्ही थोडीफार मुदत द्यायची. मग त्यातील थोडेफार महिन्याला बघायचे किती शिल्लक राहतात, शिल्लक किती राहतात बघून मग थोडे त्यांना द्यायचे, थोडे घर खर्च चालवायचे.
असं करत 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 दिवस काढायचे मी. पण कधीही न डगमगता आईवडिलांच्याकडं कधीही मी रडले नाही किंवा पप्पांना म्हटलं नाही की पप्पा खूप म्हणजे का तर आपल्या आईवडिलांनी कसं कसं लहानपणी आपल्याला शिकवलेलं असतं. आपल्याला त्यांनी त्यांनी कितीतरी हालाकीत आपल्याला त्यांच्या जीवाचं हाल वनवास करत आपल्याला शिकवलेलं असतं. मग आज आपण त्यांना दुःख देणं कितपत योग्य आहे? असं करत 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 नंतर आयुष्याची सुरुवात थोडं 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 साईडला पैसे ठेवत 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 तेव्हा जवळजवळ तुम्हाला सांगायचं 12,000नं सोनं होतं 2008 साली. मग त्यातील मी थोडे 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 सेविंग करत जरा कर्ज फेडायचं, जरा घरात थोडंफार म्हणजे कधी कधी मला दुकानदार तर म्हणायचा की तुम्ही पाव किलो किंवा साखर वगैरे अर्धा किलो का नेता? तर मी सरळ हसत हसत त्याला म्हणायची, आम्ही नाही हो घरात, आम्ही ताजं ताजं फ्रेश फ्रेश नेतो आणि फ्रेश फ्रेश खातो. अशी कॉमेडीमध्ये मी त्याला उत्तर द्यायची. पण मी कधी म्हणजे मी थोडं नेते म्हणून मी कधीही लाजली नाही किंवा लपली नाही. अहो, आपण आज कर्जाला भेटतो आहे. ही झाडावरची माकडं वगैरे असतात त्यांना कुठं नातेवाईक असतात. माकडं झाडावर उतरताना थोडाफार का होईना पाला का होईना घेऊन येतात. त्यांच्याकडूनही शिकण्यासारखं माणसांना भरपूर असतं. आणि हे आपण छोट्या छोट्या गोष्टीवर मी सुद्धा माझ्या आयुष्यात पूर्णपणे खचले होते. मी आत्महत्या करायचासुद्धा प्रयत्न केला, पण नशिबानं ते देवाला मान्य नव्हतं का काय मला नाही माहिती, पण ही माझ्या आयुष्याची रियालिटी आहे. मी काय असं काहीही म्हणजे असं खोटं वगैरे काही नाही सांगत आहे. मग त्याच्यानंतर असं करत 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 थोडं थोडं मी सोनार वगैरे ओळखीचे, मग तेव्हा कुठलं उधार वगैरे आपली काही इतकं म्हणजे हे नसते ना. मग त्याच्यानंतर मी थोडे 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 पैसे ठेवायचे. त्यातून मग मग तेव्हा 12,000नं सोनं म्हटलं की 1200 रुपयाला 1 ग्रॅम यायचं सोनं. मग 1200 रुपयाला 1 ग्रॅम म्हटल्यावर 600 रुपये साठवल्यानंतर अर्धा ग्रॅम सोनं भेटायचं. त्यातून अजून आपल्याला हे दागिने घेतले की त्याला घडणाळं वगैरे येते. मग नंतर अर्धा ग्रॅम घेतला की म्हणजे मी अर्धा ग्रॅमचं काय घ्यायची, हे असे छोटे छोटे अष्टपैलू मणी घेणार. मग तेव्हा जवळजवळ 12-14 मणी भेटत होते. मग भेटत होते. तर त्यातले किती बघा, 6-7 मणी यायचे. माझ्याकडे आहे बघा, मी रेग्युलर वापरते अष्टपैलू मण्यांचं गळ्यातले. ते माझं पहिल्यांदा कष्टाचं माझ्या गळ्यातलं आहे. मी अर्धा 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 ग्रॅम घेते म्हणून माझ्या जावाभावासुद्धा मला खूप हसायच्या, म्हणायच्या काय घेते जाते अर्धा तोळा घेते का. तर त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा आहे ना जवळजवळ त्यांना एक एकटे असल्यामुळे 4 तोळे 5 तोळे असे घातलेले होते. मग आमच्या आईवडिलांना आम्ही 4 तोळे 5 तोळे मागितलं तर आमच्या आईवडिलांना कितीतरी त्रास झाला असता ना. त्यामुळे आमच्या आईवडिलांनी जे आम्हाला दिलं त्यात आम्ही नेहमी समाधान मानत गेलो. त्यामुळे नंतर नंतर मी 1 ग्रॅम घे, अर्धा ग्रॅम घे, असं सगळं ऑल म्हणजे नंतर मी थोडाफार गळ्यातले गंठण केलं. त्याच्यानंतर छोटासा एक नेकलेस केला. त्याच्यानंतर एक छोटासा असं म्हणजे जास्त मोठा नाही पण 1 तोळ्याचा असा लक्ष्मीहार केला. असं थोडं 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 मी घेत गेले. मग त्यावेळेस नंतर जावा भावा म्हणायच्या की अहो काय आपल्याला दागिन्यांच्या काही सावलीला नाही बसायचं, आपल्याला काय विचारतात लोक की तुम्हाला मुलं किती, पोरं बाळं किती. हे असतं जग. जगाच्या कधीही नादाला लागायचं नाही. स्वतःवर येणारी वेळ आहे ना ती नेहमी हसत हसत पेलायची. आणि आयुष्यात कधीतरी आपल्याला म्हणजे टेन्शन डिप्रेशनमध्ये जायची ज्यावेळेस वेळ येते ना त्यावेळेस कधीही जगाला रडून दाखवायचं नाही. चार भिंतीच्या आत आपल्याला आपण स्वतः रडायचं आणि त्यातून स्वतः मार्ग काढायचा. इतरांचं जर तुम्ही अनुभव घेत राहाल, इतरांचं ऐकत राहाल तर ते आपल्याला अधोगतीकडेच जातं. पण आपण येईल त्या दिवसाला जर पाठ दिली तर आयुष्यात सक्षम होऊ शकतो. मी फक्त 12वी झालेली लेडीज आहे. माझ्या आयुष्यात आहे ना मी काही नसताना, पूर्ण कर्जबाजारी असताना त्यावेळेस 5 लाख रुपये कर्ज होतं, तरी मी डगमगले नाही. मग त्याच्यानंतर मी माझ्या आयुष्यात दोन घरं बांधू शकले, स्वतःची स्कूटी घेऊ शकले. नाही नाही तसे म्हणजे माझ्या आवडीचे पूर्णपणे कपडे सगळं मी माझ्या आवडीचं साड्या म्हणा सगळं ऑल म्हणजे मला आवडलं की मी ते घेऊन पूर्णपणे घालू शकले. का तर मी एक उद्योग माझा जरी म्हणजे फ्लॉप झाला, एकात जरी नुकसान झालं तरी मी नुकसान झालं म्हणून कधी रडत बसले नाही. अजून एक काहीतरी शोधायचं, अजून नवीन काहीतरी शोधायचं, असं करत गेले. आणि नेहमी असं म्हणजे जास्त ब्रँडेड नाही पण असं जरा कमी प्राईजचे चांगला व्यवस्थित तो कपडे पण कसे खरेदी करायचे, कशा मापाचे म्हणजे हे करायचे, माझा अनुभव मी तुम्हाला सांगेन. तो मी कपड्यांचा पण एक हे बनवेन, एक दागिन्यांचा पण बनवेन, तो पण तुम्हाला आवडला तर नक्की बघा. आणि जी लेडीज दोन घरं बांधू शकते, जी लेडीज स्वतःचं म्हणजे आवडेल तसे दागदागिने घालू शकते, स्वतःचं म्हणजे कर्जबाजारीतून आपल्याला लाखापर्यंतचा प्रवास करू शकते. स्वतःची तुम्हाला सांगायचं, मी फोर व्हीलरचा काही नाही अजून हे केलेला, मोठं कशाला बोला. 1 लाखापर्यंतची मी एक ओमिनी गाडी माझ्या व्यवसायासाठी घेतलेली होती, ती मी तुम्हाला सांगायचं मी घेतलेली होती. पण अजूनही मी फोर व्हीलर घेतलेली नाही, त्यामुळे मी ती काही मोठं बोलणार नाही. माझं लाईफमधलं एकच स्वप्न राहिलं आहे, ते फक्त फोर व्हीलरचं. तीसुद्धा मी आयुष्यात आहे ना घेऊन दाखवणार म्हणजे दाखवणार. आयुष्यात तुम्हाला सांगायचं कधीच कुठला उद्योग हे झाला म्हणून डगमगायचं नसतं. मी तुम्हाला पटणार नाही, शेतात काम केलं आहे पूर्ण, तुम्हाला सांगते स्वतःचं स्टेशनरी टाकलेलं. नंतर तुम्हाला सांगायचं गाई, एका गाईवरून दोन दोन तीन तीन गाई केल्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आज मी ते सगळं म्हणजे कधी कधी हे होतंच की म्हणजे जितकं होतं, पण त्याच्यानंतर कसं झालं, ते रानातलं कष्ट करताना माझ्या मुलीकडं मला लक्ष देता आलं नाही. का तर माझं पहिलं बाळ म्हणजे आपल्या जर व्यवसायाचा परिणाम आपल्या मुलांच्यावर होत असला तर तो व्यवसाय करणं कितपत योग्य आहे. त्यापेक्षा मी ते सगळं हे करून आज माझा तुम्हाला सांगायचं मसाला उद्योग सक्सेस करून दाखवला. त्याच्यानंतर पार्लर, ब्युटिशन. आता तर तुम्हाला सांगायचं मी यूट्यूबची व्हिडिओ करते म्हणून खूप जण मला हसतात, पण आपण नाही डगमगत. हसतात. यूट्यूबवर हा काही सोपा प्रवास नाही आणि प्रत्येक क्षेत्रात लेडीजनं उतरलं पाहिजे, प्रत्येक करून बघितलं पाहिजे त्यात नेमकं आहे तरी काय. आपण तुम्हाला सांगायचं गंजून जाण्यापेक्षा झिजून जाण्यात मजा असते. आणि आयुष्यात म्हणजे आपल्या आईवडिलांनी इतकं तरी आपल्याला हलालकीत शिक्षण दिले, त्या शिक्षणाचा योग्य वापर उपयोग तर झालाच पाहिजे. आणि दृष्टी म्हणजे आपण एक कुमकुवतपणा म्हणजे आपल्या स्वतःत नसला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज कितीतरी लेडीज कुठं कुठं चालल्या आहेत, तुम्हाला पटणार नाही. ज्यावेळेस म्हणजे माझ्या म्हणजे माझ्या पोरगीच्या टीचर नसल्या ना, तर मी त्या जागीसुद्धा मी टीचर म्हटल्या ना, येता का तुम्ही, तरी मी तिथंसुद्धा मी हसत हसत जाते. तिथंसुद्धा मी मुलांना छान प्रकारे, आणि मुलांना मी आवडतेसुद्धा. मुलं म्हणतात मॅडम तुम्ही दररोज येत जा.
असं स्वतःला स्पेशल बनवायचं ना. आपण तुम्हाला सांगायचं, प्रत्येक माणसाला कधी कुणाला कमी लेखायचं नाही. प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. आज आपण माझ्या आयुष्यात असं नाही की म्हणजे मी भरपूरच श्रीमंत आहे. मी म्हणजे जितके वाईट दिवस बघितले तितके चांगलेसुद्धा दिवस. आजही मला कधी कधी म्हणजे झिरो बॅलन्सवर म्हणजे मी म्हणजे सगळंच काय आपण हे करू शकत नाही, पण कधी कधी माझ्या आयुष्यात खडतर प्रवास येतात, तरीही मी न डगमगता त्यातून काही ना काहीतरी पॉझिटिव्हपणे मार्ग काढते. त्यामुळं आयुष्यात संयम ठेवा आणि आपल्या आयुष्याची लढाई लढत राहा. आणि कुठलीही लेडीज कमजोर नसती, तिच्यात पण एक नवीन एक म्हणजे आपण आपल्या राणी लक्ष्मीबाईंचं गुण घ्या ना, कितीतरी त्यांनी ह्याच्यात दिवस काढले, तसे तर दिवस आपल्याला नाहीत. त्यामुळे माझे जर मला अजून जास्त करून एडिटिंग वगैरे काही नाही जमत, तरी पण मी व्हिडिओ सोडते, मला येईल तसं. मी अजून शिकते आहे, त्यामुळं माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. त्यामुळं कधीही कुठल्याही लेडीजनं न खचता न डगमगता धीटपणे कुठल्या पण प्रसंगाला सामोरं जायचं आणि येईल ते आव्हान निडरपणे पेलायचं. माझं बघा, मला आहे ना कोणत्याही म्हणजे असं पॉझिटिव्हपणे मला जगायला आवडतं, त्याप्रमाणे मी जगते. माझं चॅनलचं नावसुद्धा बघा, meri jurny, जर्नीचं स्पेलिंगसुद्धा चुकलं आहे. मी ते भरपूर वेळा त्याचं बरोबर करण्याचा प्रयत्न केला, पण ते होईनाच झाले. meri jurny म्हणजे माझ्या आयुष्याचा जीवन प्रवास. मी हे जर चॅनल माझं व्यवस्थित चाललं ना, मी अजून कितीतरी माझ्या आयुष्याचे प्रवास मी तुम्हाला सांगेन, माझे अनुभव सांगेन. प्रत्येक माझी मैत्रीण माझ्याकडून जगायला शिकते. जिनं मला आजपर्यंत मी जीव लावला आहे ना, ती म्हणजे जरी माझ्यापासून तुटली तरी तिला वाईट वाटतं की म्हणजे का आपण म्हणजे ती गैरसमजातून तुटली, म्हणजे असं की आमच्या दोघीचं तू मी असं भांडण होऊन तुटली नाही. आणि तुम्हाला सांगायचं, ज्यावेळेस आपण खचून जातो ना, त्यावेळेस तुम्हाला सांगायचं असतात त्या आपल्याला संजीवनीसारखं काम करतात, त्या फक्त आपल्या मैत्रिणी असतात. खूप साऱ्या माझ्या आयुष्यात मैत्रिणी मला भेटल्या ज्यांनी मला जीव लावला.
खूपदा मी खचले तर त्या जाऊ द्या, द्या सोडून, हेही दिवस बदलतील अशा म्हणत गेल्या. आणि ज्या माझ्याकडं मदतीला आल्या त्यांनाही मी तसंच केलं आहे. त्यांनाही मी नेहमी म्हणते, जाऊ द्या हो, द्या सोडून, हेही दिवस बदलतील. मी उलटं त्यांना हेल्प करते, म्हणते असू द्या, तुमचंसुद्धा चांगलं होणार. नेहमी माणसाला कधी पण आहे ना अडचणीत जपा, तो तुम्हाला अडचणीत जपेल. बाय. आयुष्याचा मी माझ्या जीवनप्रवास सांगितला. आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.